रेसकोर्सच्या मुद्द्यावर राजकारण न करता जनतेच्या हितासाठी आणि निसर्गाचं संवर्धन कसं होईल अशी भूमिका स्वीकारली पाहिजे, असा टोला भाजपचे माजी नगरसेवक Makarand Narwekar यांनी दिला आहे. ज्यावेळी महापालिका त्यांच्या ताब्यात होती तेव्हा दिलेलं प्रपोजल दिलं होतं, मात्र आता त्यांची भूमिका बदलली आहे आणि राजकारण करत असल्याचा आरोप Makarand Narwekar यांनी केला आहे. नार्वेकर यांनी वारंवार महालक्ष्मी रेसकोर्सच्या पुनर्विकासाचा मुद्दा उपस्थित केला आहे. नार्वेकरांनी राज्य सरकारला पुन्हा एकदा रेसकोर्समध्ये ॲमेच्युअर रायडर्स क्लब समावेश करण्याची विनंती केली आहे. लीजचं नूतनीकरण करताना क्लबकडून मोफत सदस्यत्व घेणं प्रत्येक वेळी होऊ नये, तसंच जनतेला आणि स्थानिकांना विश्वासात घेऊनच आराखडा आखावा अशी मागणी त्यांनी सरकारला केली आहे.
सारखे जागा हे ओपन ठेवले पाहिजेत, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं कॉन्क्रीट डेव्हलपमेंट किंवा कन्स्ट्रक्शन नसलं पाहिजे आणि प्रामुख्याने मुंबईकरांच्या वापरासाठी ज्या रीतीने आजपर्यंत मुंबईकरांच्या वापरासाठी आहे त्याच रीतीने हे पुढे पण मुंबईकरांसाठी उपलब्ध झालं पाहिजे.